भक्तांनो, स्वामी म्हणतात, ऐका रे माझ्या लेकरांनो, तुम्ही सगळे माझी लेकरं आहात. आई जशी आपल्या मुलांना कधी धाकाने तर कधी मायेने समजावते, तसंच मी तुम्हाला सांगतो. स्वामी म्हणतात, अरे संसाराच्या मागे धावताय ना, घर दार पैसा नातेवाईक हे सगळं आहेच, पण जरा विचार करा, हे कायमचं राहणार आहे का? नाही. जसं स्वप्नातला राजा सकाळी उठल्यावर राजा राहत नाही, तसंच हा संसार आहे. स्वामी म्हणतात, मी तुम्हाला घाबरवायला सांगत नाही. संसार करा पण आसक्त होऊ नका. घर सांभाळा पण माझं नाम विसरू नका. पैसा कमवा पण त्याच्यात गुंतून जाऊ नका. स्वामी म्हणतात, अरे नाम घे रे नाम. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र तोंडात सतत ठेवा. जसं श्वास घेणं सोडलं तर माणूस जगू शकत नाही, तसंच नामस्मरण सोडलं तर मनुष्य खरं जीवन जगू शकत नाही. स्वामी म्हणतात, जीवन हे शेतासारखं आहे. ज्याने नामरूपी बियाणं पेरलं त्याला आनंदाचं पीक येतं. ज्याने मोह, मत्सर, लोभ याची बी पेरली त्याला दुःखाचं काटेरी झुडप मिळतं. म्हणून रे भक्तांनो, चांगल्या विचारांची बी पेरा. स्वामी म्हणतात, संकटं येतील पण ती तुम्हाला घडवण्यासाठी येतात. लोखंड आगीत टाकलं तरच पोलाद होतं, तसंच भक्त संकटातून जातो तेव्हा त्याचा आत्मा शुद्ध होतो. म्हणून रडू नका, घाबरू नका. स्वामी समर्थ म्हणा आणि पुढे चला. स्वामी म्हणतात, माझ्या भक्ताने कधीही हार मानायची नाही. रस्ता अवघड आहे पण मीच तुमचा साथी आहे. तुम्ही एक पाऊल माझ्याकडे टाका, मी शंभर पावलं धावून येईन. म्हणून शेवटी सांगतो, श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा, सेवा करा, नामस्मरण करा. हा मार्ग साधा आहे पण हाच तुम्हाला मोक्षापर्यंत नेईल. स्वामी म्हणतात, मी आहे, सदैव तुझ्यासोबत आहे. आता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये स्वामींचा जयघोष करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.